मित्रांनो नमस्कार, मी Sachinbhau Kadam Sangli. roj ek navin vishay यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस. मित्रांनो, आजचा विषय आहे कॅन्सर. मित्रांनो, कॅन्सर या विषयावरती आपण या एका भागामध्ये सगळी माहिती घेऊ शकणार नाही, त्याच्यामध्ये काय भाग पडतील, पण आज आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं आपण प्रयत्न करतोय. मित्रांनो बघा की जे लोक कोणत्याही व्यसनाच्या आहारी नाहीत, मग लहान मुलं असतील, स्त्रिया असतील, मुली असतील, यांना सुद्धा आज कॅन्सर होऊ लागला आहे. याच्या मागचं कारण हे तुम्हाला वाचून ऐकून आहे, ते म्हणजे आपल्या शेतीमधून घेतलेली उत्पादनं जी आपण खातो ती सगळी रासायनिक पद्धतीनं जे केमिकलचा मारा केलेला आहे त्याच्यामुळे होतंय. आणि हे सरकारला माहीत आहे, याचं कारण सरकार आहे. जी शेती केली जाते या खरं शेतकऱ्यांना या सरकारकडून चांगल्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. या सरकारकडून काय या छोट्या मोठ्या या योजनांच्या खिरापती वाटल्या चाललेल्या आहेत याचा उपयोग नाही आहे. खरा उपयोग आहे माणसांचा जीव वाचवणे. आज कितीतरी लोकांची परिस्थिती बघा, कॅन्सरचे हॉस्पिटल काढली जातात, शासनाकडून करोडो अब्जो रुपये या कॅन्सरच्या हॉस्पिटलना अनुदान द्यावं लागतं. मित्रांनो, हे करण्यापेक्षा मुळातच आपण नष्ट करूया ना, ज्याच्यामुळं होतंय तेच थांबूया ना. आणि ते थांबवण्यासाठी सरकारनं या शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीकडे वळवण्यासाठी त्यांना लागणाऱ्या उपाययोजना करणं गरजेचं आहे, तिथं खर्च होणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. मित्रांनो, दुसरी गोष्ट, मावा, गुटखा, सुगंधी तंबाखू हे जे काय येतं मार्केटला त्याच्यावरती या पानपट्टीवाल्यांच्यावरती वगैरे पोलीस खात्याचे छापे पडतात. तुम्ही आम्ही पेपरला पाहतो, हे छापे का पडतात हो? कुठंतरी या कुठंतरी या वस्तूंचं उत्पादन होतंय ना. म्हणजे थोडक्यात एक म्हण आहे बघा, दरवाजा उघडा न्हाणीला बोळा. अरे ज्या फॅक्टऱ्या चालू आहेत ना त्या फॅक्टऱ्याच बंद करा ना. ज्या फॅक्टऱ्या चालू आहेत, काय तुटपुंज्या फॅक्टऱ्या असतील चार पाच, तेवढ्याला तुम्ही बॅन लावा, त्यांच्यावर कारवाई करा, त्यांच्यावर मोठी कारवाई करा. त्यांच्याकडं आलंच नाही तर आपल्याला खाली कशाला येतं. दुसरी गोष्ट मित्रांनो, ज्यांना व्यसन आहे ना त्यांनी एकदा कुठल्या तरी कॅन्सर हॉस्पिटलच्या सगळ्या वार्डमध्ये व्हिजिट करा, जरा सगळ्या पेशंटकडे जाऊन या, या नजरेनं बघा. मित्रांनो, बघून आलात ना बघून आलात ना व्यसनमुक्ती केंद्रात जायची गरज नाही, ऑटोमॅटिक व्यसन बंद करायचा विचार या मेंदूमध्ये येईल. आणि जेव्हा या मेंदूमध्ये विचार येईल ना त्यावेळेला तुमचं व्यसन सुटाल. कुठल्या व्यसनमुक्ती केंद्रातनं व्यसन सुटणं सोपं नाही आहे. मित्रांनो, मी या कॅन्सरवरती रोज एक विषय बोलणार आहे.
किंवा अन्य पार्ट निघतील माझे. याचा अर्थ असा नाही की दुसरे माझे विषय थांबणार आहेत, नाही. मला अनेक तुमच्यासारख्या मित्रांचे अनेक प्रश्न आलेले आहेत किंवा काय काय विषय आलेले आहेत, मी त्यांच्यावर अभ्यास करून बोलणारच आहे. पण मी आजचा व्हिडिओ फार मोठा होऊ नये म्हणून एक शासन दरबारी माझी विनंती आहे की खरंच या कॅन्सरला मुळातून थांबवलं पाहिजे. चायना या देशाचं जरा अनुकरण करा. चायना देशामध्ये काय परिस्थिती आहे हे खरंच एकदा या मंत्र्यांनी वगैरे जाऊन बघावं. मित्रांनो, तिथं यत्किंचितसुद्धा आरोग्यासाठी कॉम्प्रोमाइज केलं जात नाही. आरोग्याच्या विरोधात काही जरी घडलं तर त्याला माफी दिली जात नाही. आणि आपल्या भारतामध्ये खूप काय चाललंय मित्रांनो, हे थांबलं पाहिजे. माझी एक रिक्वेस्ट आहे, ती नेहमीप्रमाणेच आहे. माझ्या व्हिडिओला सर्वांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, अगर तुमच्यापर्यंत डायरेक्ट येण्यासाठी या व्हिडिओच्या खाली बेल आयकॉनवर टच करा, त्याच्यानंतर सबस्क्राईब या शब्दावरती टच करा. मित्रांनो, जर सबस्क्राईबवर टच केला असेल तर परत करू नका, कारण ते अनसबस्क्राईब होतं परत. ती एक विनंती आहे. आणि मित्रांनो, माझा व्हिडिओ दुसऱ्या लोकांनाही बघायला मिळावा म्हणून आपण माझ्या या व्हिडिओची लिंक अदर ग्रुपमध्ये पाठवावी ही नेहमीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.